मोर्शीले आली आज Gavran 90. आज महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब याच्या हस्ते मत्स्य महाविद्यालयाचं भूमिपूजन केलं आहे. विशेष म्हणजे याच्यात जे कॅबिनेटचे मोठे मोठे माणसं आहेत, पंकजाताई आहेत, त्याच्यानंतर महसूल मंत्री बावनकुळे साहेब आहेत, मत्स्य उद्योग मंत्री आपले नितेश राणे साहेब आहेत, गिरीश महाजन साहेब आहेत, असे भरपूर काही येतात. पण तत्पूर्वी या ठिकाणी लोकांच्या म्हणजे पाणी पावसाळ्यात दिवसा अतिभव्य अशी मंडपाची व्यवस्था केली असून पोलीस प्रशासनही या ठिकाणी दांडगं या ठिकाणी आहे. तुम्ही सर्व पाहत असाल, मुख्यमंत्र्याचा प्रोटोकॉल हा मोठा प्रोटोकॉल असते, त्यानुसार सर्व काही व्यवस्था करून ठेवली आहे. थोडंसं अंदर जाऊ आणि कार्यक्रमाची कोणती रूपरेषा आहे ते आपण जाणून घेऊ. कार्यक्रमाला अजून वेळ आहे, पण तत्पूर्वी तुम्ही जर या ठिकाणची व्यवस्था पाहत असाल तर हजारो लोक बसू शकतील अशा प्रकारची व्यवस्था आजच्या या कार्यक्रमात करून ठेवली आहे. म्हणजे तशा प्रकारच्या हजारो खुर्च्या या ठिकाणी आणल्या असून अतिभव्य असा मंच मुख्यमंत्र्याच्या म्हणजे कार्यक्रमाची वाट पाहत आहे. तुम्ही जर पाहत असाल की भारतीय जनता पार्टीचे जे दिग्गज नेते अमरावती जिल्ह्यातले हे सर्वच्या सर्व घटनास्थळी दाखल झाले असून खासदार अनिल बोंडे साहेबांची म्हणजे बऱ्यापैकी या ठिकाणचा जो प्रस्ताव आहे त्याच माध्यमातून हा सर्व कार्यक्रम चालू आहे. भव्य अशा कार्यक्रमाची रूपरेषा असून लवकरच या कार्यक्रमासाठी सर्व जे मोठे मंडळी आहे या ठिकाणी येणार आहे. तत्पूर्वी या ठिकाणच्या कार्यक्रमाचा आढावा, या ठिकाणच्या व्यवस्थापनाचा आढावा आपण सध्या घेणार आहोत आणि घेत आहोत.
दररोज एक रक्तदान शिबिर, रोज नवीन रक्तदाते पुढे येतात.
तर माझ्यासोबत म्हणजे राज्यसभा खासदार अनिलजी बोंडे साहेब, आज साहेबाचा वाढदिवस आहे, त्याच्यासाठी एवढा मोठा कार्यक्रम साहेबांनी ठेवला आहे. सगळ्यात पहिले वाढदिवस शुभेच्छा. मत्स्य महाविद्यालय नावाचं काहीतरी विद्यालय असते, शिक्षण असते, हे राजा पहिल्यांदा माहित झालं आणि एवढं मोठं सिंबोरा आतापर्यंत वांजटच गेलं मग आपलं तर.
भारताचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी 100 लाख टन मत्स्य उत्पादनाचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे आणि आपल्याजवळ एवढं मोठं अप्पर वर्धा धरण आहे, नल दमयंती सागर आहे, सगळ्या पायाभूत सुविधा आहे आणि त्यामुळं माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी 2019ला मत्स्य विज्ञान महाविद्यालय मंजूर केलं होतं. मधल्या काळात सरकार नव्हतं म्हणून ते बारगळलं. पुन्हा देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि कॅबिनेटमध्ये हा निर्णय घेण्यात आला आणि 260 कोटी रुपयाचं मत्स्य विज्ञान महाविद्यालय आहे आणि या माध्यमातून सगळ्या भारतातले, सगळ्या महाराष्ट्रातले मुलं इथे शिकू शकतील आणि याची डिग्री जी आहे बॅचलर इन फिशरी सायन्सेस, त्यांनी 100% नोकरी लागते. म्हणजे आजपर्यंत कोणीच बेकार नाही आहे आणि एवढं सुंदर महाविद्यालय 10 एकरावर सगळ्या सोयी सुविधासह इथे होते आहे. पुढच्या काळामध्ये आम्ही इथे ॲक्वेरियम पण करणार आहे आणि एक मोर्शीला त्याच्यामुळे जगाच्या प्लॅटफॉर्मवर ओळख मिळते आणि म्हणून मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे मनपूर्वक आभार मानतोय आणि आज ती उद्घाटनाला येतात आहे, भूमिपूजनाला.
तर मला एक सांगा, आता मासोळ्याचा धंदा जर म्हटला भाऊ तर आमचा भोई समाज तुम्हालाच माहित आहे. या भोई समाजासाठी बी भविष्यात म्हणजे या हे जे महाविद्यालय आहे, त्या भोई समाजच्या लेकराला बी याचा फायदा घेता येईल का? सर्वसामान्य आपल्या इकडच्या शेतकऱ्याच्या लेकराला याचा फायदा घेता येईल का?
मुख्यतः भोई समाजाला, कारण BSc agriculture मध्ये जसे 10% वाढतात तसा जो भोई समाज असेल आणि मच्छीमारी करत असेल त्याला 10% वाढून मिळतात आणि त्याच्यामुळे त्यांना प्रवेश जास्त मोठ्या प्रमाणात मिळतो. याशिवाय मत्स्य उत्पादनामधले कौशल्य, मत्स्य बीज निर्मिती, शेततळ्यामध्ये मत्स्यपालन या उद्योगामुळे शेतकऱ्यांना आणि शेतकऱ्यांच्या मुलांना मोठा रोजगार प्राप्त होणार आहे, उत्पन्न सुद्धा वाढणार आहे आणि म्हणून हा एक मैलाचा दगड आहे प्रगतीचा आणि म्हणून याला अतिशय मोठं महत्व आहे.
आज जर आपण या कार्यक्रमात पाहिलं, बापा बापा कॅबिनेट होता काय हो, अर्धी कॅबिनेट भारतीय जनता पार्टी या ठिकाणी आली. महसूल मंत्री येऊन आले, मुंडेताई येऊन आल्या, नितेश राणे साहेब येऊन आले, गिरीश महाजन साहेब येऊन आले. हे नाही समजलं बुवा आम्हाला, एवढे मोठे लोक का येऊन आले? नितेश राणे साहेबाला समजू शकतो मी.
नाही, सगळ्यांचं या डिपार्टमेंटशी रिलेशन आहे आणि सगळ्यांची मदत या मत्स्य विज्ञान महाविद्यालयासाठी झाली. गिरीश महाजनांच्या माध्यमातून ही जलसंपदाची जागा आम्हाला मिळाली. त्याच्यानंतर मत्स्य विज्ञानाच्या महाविद्यालयाच्या मंत्री पंकजाताई मुंडे आहे, कौशल्य विकासाचे मंत्री अतुल सावे आहे, महसूल मंत्र्यांचं सगळं करूनच दिलं पालकमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्री आहेत, त्यामुळं सगळ्यांचं आहे यामध्ये. आणि मापसूचे कुलगुरू पण आहे, मत्स्य विज्ञानाचे सेक्रेटरी पण येतात आहे आणि त्यामुळे याला गती होईल. सरकार आल्यानंतर 4 महिन्यात ही प्रक्रिया पूर्ण पार पडली आणि परवाच्या दिवशी बांधकामाला प्रशासकीय मान्यता सुद्धा मिळाली आणि त्याच्यामुळे वेगानं हे महाविद्यालय आज भूमिपूजन होते, 2 वर्षाच्या आत त्याचं लोकार्पण होईल, तेव्हा सुद्धा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येतील.
हे सत्तेसाठी नसतं, ते सेवेसाठी असतं.
बोंडे साहेबांनी एकूण या संपूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली. मत्स्य महाविद्यालय म्हणजे जे होणार त्याचा फायदा काय. पण तत्पूर्वी तुम्ही जर पाहत असाल, मुख्यमंत्र्याच्या कार्यक्रमासाठी संपूर्ण मंच सजला आहे. लवकरच सन्माननीय मुख्यमंत्र्याचा या ठिकाणी कार्यक्रम होत असून सर्व जे आहेत, सर्व जे मंडळी आहेत ते या ठिकाणी हळूहळू जुटत आहेत. प्रशासकीय कार्यक्रमाची तीव्रता मोठी आहे. सर्व जे मंत्री सांगितले, कॅबिनेट मंत्री सर्व येणार आहेत. सांगताना बोलताना अतुल सावे साहेब जे पणन मंत्री आहेत, याचं नाव विसरलो होतो, म्हणजे अतुल सावे साहेब येणार आहेत. तत्पूर्वी जर तुम्ही हा पाहता, संपूर्ण जो हॉल आहे हा हॉल आता हळूहळू हळूहळू भरत आहे आणि मुख्यमंत्र्याचा कार्यक्रम ज्या पद्धतीने चालू होईल त्याच वेळेस कार्यक्रमाची खरी मजा येणार आहे. म्हणजे आज मुख्यमंत्र्याचं मोर्शी या ठिकाणी होणारा आगमन आणि विशेष म्हणजे या ठिकाणी महत्वपूर्ण मत्स्य महाविद्यालयासाठी आलेला करोड रुपये निधी हा येणाऱ्या कालखंडात या परिसरात जे साहेबांनी सांगितलं तुम्हाला की बा जे फिशरीचे एज्युकेशन आहे हा महत्वपूर्ण घटक होणार असून म्हणजे ग्रॅज्युएशन टाईप हे शिक्षण जाईल आणि या ठिकाणी मुख्य काम करणारे भोई बांधव याला स्पेशल आरक्षण राहणार आहे असं बोंडे साहेबांनी बोलताना सांगितलं.